टोमॅटोचे दर हे गडगडलेत आणि म्हणून शेतकऱ्यांवरती आर्थिक संकट ओढावलंय. एक कॅरेट टोमॅटो लागवड ते बाजारात विक्रीपर्यंत सुमारे नव्वद रुपयांचा खर्च येतो. मात्र सध्या पंचवीस रुपयेच मिळत असल्यानं पासष्ट रुपयांचा तोटा सहन करावा लागतोय. बागायती शेतीच्या माल मालासारखाच हमीभाव द्यावा अशी मागणी आता शेतकरी करतायत.
हे रेट जसे पूर्ण कोलमडले आहेत आणि कॅरेट
कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मागे पंचवीस रुपये रेट मिळत आहे. तर हे अशी परिस्थिती नाही राहिली पाहिजे बा, म्हणून सरकारने म्हणा किंवा कृषी विभागाने म्हणा याच्यावर काहीतरी उपाययोजना केली पाहिजे. जसा हमीभाव आहे तर हमीभाव चला भाई भाजीपाला पिकाला नाही मिळू शकत, पण याच्यावर काहीतरी उपाययोजना असतील त्यांच्याकडे, त्या शेतकऱ्यांना देण्याचे प्रयत्न करावे.